हर हर महादेव. शिवरात्री वर्षभरातील प्रत्येक महिन्यात येत असते, परंतु माघ महिन्यातील महाशिवरात्री ही महत्त्वाची मानली जाते. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. या दिवशी शैवपंथीय उपवासाचे व्रत करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. यंदा 15 फेब्रुवारी 2026 रविवारी महाशिवरात्र साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्र हे कल्याणकारी शिवाचे आराधना पर्व असल्याने महाशिवरात्रीला मोठे महत्त्व आहे. पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा याच तिथीला भगवान शिवशंकराने रौद्ररूप धारण केले होते. त्यामुळे या रात्रीला महाशिवरात्र अथवा कालरात्र असेही म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य याच महिन्यात उत्तरायणात प्रवेश प्रारंभ करतो. या महिन्यात होणारे ऋतूंचे परिवर्तन देखील शुभ मानले जाते. म्हणून या महिन्यात येणारी महाशिवरात्र भोलेनाथांची आवडती तिथी आहे. हरिणांना मृग नक्षत्र म्हणून अन पारध्यांना व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात कायमचे स्थान दिले. हे घडले तो दिवस महाशिवरात्रीचा. महाशिवरात्री व्रताला सकाळी प्रारंभ होत असतो. या दिवशी सुवासिनी शिवमंदिरात जाऊन मातीच्या भांड्यात पाणी, दूध भरून त्यावर बेल, धोत्र्याचे पुष्प व भात घालून शिवलिंगावर अर्पण करतात. तर काही ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी ओल्या मातीचे शिवलिंग तयार करून त्यांचे पूजन केले जाते. प्रत्येक ठिकाणच्या परंपरेत थोडाफार फरक जाणवतो. तर काही ठिकाणी असेही मानले जाते की या दिवशी भोलेनाथ व माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे महिला रात्री जागरण करून भोलेनाथाची वरात काढतात. हे व्रत 1.5 दिवसाचे असते, त्यामुळे त्यांची दुसऱ्या दिवशी सकाळी समाप्ती होते. दुसऱ्या दिवशी महिला ब्राह्मण भोजन घालत पतीचा आशीर्वाद घेऊन महाशिवरात्रीच्या व्रताचा समारोप करतात. महाशिवरात्रीचे व्रत कुमारिका देखील करतात. महाशिवरात्रीचे व्रत केल्याने कुमारिकांच्या विवाहातील अडचणी दूर होतात असे देखील मानले जाते व मनासारखा वर मिळतो अशी देखील धार्मिक श्रद्धा आहे. पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्र असे देखील म्हटले जाते. शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातात. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाहीत. त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणांचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत करावे. शिवपिंडीवर पाणी, दूध, पंचामृताने अभिषेक करावा. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्ध चंद्राकृती प्रदक्षिणा घालतात. पांढरे फूल, भस्म या दिवशी शिवाला अर्पण करावे. या पवित्र दिवशी शिवशंकराला रुद्राभिषेक करणे, जप करणे, बेलपत्र वाहणे, उपवास करणे इत्यादी गोष्टी आवर्जून केल्या जातात. शिव म्हणजे कल्याण, शिव म्हणजे ज्ञान. महाशिवरात्रीच्या उपासनेमुळे उपासकांचे निश्चितच कल्याण होते, त्यांना ज्ञान प्राप्त होते, त्यांच्या उत्कर्षाचा, मुक्तीचा मार्ग सापडतो.
शिव उपासनेमुळे माणसाच्या दृष्ट प्रवृत्ती कशा बदलतात, सदाचार विवेक खऱ्या अर्थाने कसा जागा होतो, त्याबद्दल शिवलीलामृतमध्ये एक कथा आहे. ती अशी की अशाच एका महाशिवरात्रीच्या दिवशी एक पारधी शिकार करण्यासाठी जंगलात गेला. जलाशयाच्या एका वृक्षावर जाऊन बसला. पाणी पिण्यासाठी म्हणून एखादा प्राणी आला. शिकार करायची हा हेतू. दुपारपासून धनुष्यबाण सज्ज करून तो बसला होता. पण दिवस गेला, संध्याकाळ झाली, सूर्य अस्ताला गेला, तिन्ही सांजा होऊ लागल्या, तरी एकही प्राणी त्या जलाशयाकडे आला नाही अन शिकार मिळालीही नाही. तेवढ्यात काही हरण पाणी पिण्यासाठी म्हणून तिथे आली. पारध्याने धनुष्याची दोरी मागे खेचली. तो आता बाण सोडणार तोच त्या हरिणाचा प्रमुख पुढे आला आणि पारध्याला म्हणाला, हे पारध्या, तू तर शिकारी आहेस, शिकार करणे हा तुझा धर्म आहे. तू आम्हाला मारणार हेही खरं आहे, पण त्याआधी आमची एक विनंती ऐक. आम्ही एकदाच आमचं कर्तव्य पूर्ण करून येतो, आमच्या कुटुंबियांना भेटून येतो, मग तू आम्हाला मार. खरं तर हातातोंडाशी आलेली शिकार जाऊ कशी द्यायची, पण त्या हरिणाच्या प्रमुखांनी परत येण्याचं वचन दिलं. तेव्हा पारधी म्हणाला, ठीक आहे, उद्या सकाळच्या सूर्योदयापूर्वी मात्र तुम्ही आलं पाहिजे. हरिणाच्या कळपांनी ते मान्य केलं आणि ते निघून गेले. आता रात्र कशी काढायची? तोच दूरवरच्या मंदिरातून घंटानाद ऐकू आला. पाठोपाठ ओम नमः शिवाय म्हटले. नकळत नाममंत्रांची पारध्याला गोडी लागली. सहज चाळा म्हणून तो ज्या वृक्षावर बसला होता त्याची पानं तोडून तो खाली टाकू लागला. तो नेमका बेलाचा वृक्ष होता. ती बेलाची पाने पारध्याच्या हातून नेमकी वृक्षाखालच्या शिवपिंडीवर पडत होती. नकळत त्याच्या हातून ती शिवपूजा घडत होती. तोच ते हरिण आले आणि म्हणाले, पारध्या सोड बाण, मी माझं कुटुंब प्रमुखाचं कर्तव्य पूर्ण करून आलोय, आता मला मार. इतक्यात एक हरिणी पुढे येऊन म्हणाली, त्याला नको, मला मार, तो माझा पती आहे, त्याच्या आधी मला मार, मला माझा पत्नी धर्म पाळू दे. तेवढ्यात ती पाडसं पुढे आली आणि म्हणाली, त्या दोघांच्याही आधी आम्हाला मार, ते आमचे आईवडील आहेत, आम्हाला आमचा पुत्रधर्म पाळू दे, त्यांचं रक्षण करू दे. एका पाठोपाठ एक अशी प्रत्येकाचीच दुसऱ्याला वाचवायची व कर्तव्य दक्षतेची चढाओढ पाहिली अन पारध्याने विचार केला, हे प्राणी आपला धर्म कर्तव्य पाळतात, तर मी एका दयेचा धर्म पाळू नये, त्याची शिकार करून पापाचा धनी का होऊ? पारध्यानं सर्वांनाच जीवनदान दिले. भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी सर्वांचाच उद्धार केला. हरिणांना मृग नक्षत्र म्हणून अन पारध्यांना व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात कायमचे स्थान दिले. हे घडले तो दिवस होता महाशिवरात्रीचा. हर हर महादेव. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.